Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव तालुक्यातील कान्हेगाव इथे 21 मे रोजी सूर्यास्ताच्या प्रहरी मोठ्या उत्साहात भगवान नृसिंह प्रकट दिन साजरा करण्यात आला. महामंडलेश्वर परमानंदगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी ग्रामस्थ आणि विविध क्षेत्रामधील मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होती. कार्यक्रमाचं आयोजन मंदिर ट्रस्ट आणि कमिटीमार्फत दरवर्षी करण्यात येत असतं. अखंड हरिनाम जप आणि प्रवचनाचा महामंडलेश्वर परमानंदगिरी महाराज यांच्या मधुर वाणीमधनं स्थानिक गावकरी आणि भाविक भक्तांनी आस्वाद घेतलाय. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झालाय.
येथे असलेलं भगवान नरसिंहाचं मंदिर हे जिल्ह्यामधून एकच आहे आणि तसं म्हटलं तर सर्व ब्राह्मण देवता यांचं कुलदैवत हे भगवान नरसिंह असल्यामुळे महाराष्ट्रातून सर्वच मोठे मोठे नेते या ठिकाणी दर्शनाला येत असतात. हे मंदिर 1800च्या शतकामध्ये 200 वर्ष झाले असतील, 200 ते 250 वर्ष. त्यापूर्वी तात्या टोपे स्वातंत्र्य सैनिक होते येवल्याचे, त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. त्यांनी या संस्थानाला जमीन पण घेऊन दिलेली आहे, दान दिलेले आहे.
दान दान दिले.
आणि तेव्हापासून या ठिकाणी मंदिराचं पूजन वगैरे सर्व कान्हेगाव ग्रामस्थ करतात. आणि ह्यावर्षी नरसिंह जयंतीच्या निमित्ताने नामजप अनुष्ठान आणि भागवत अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने दररोज सकाळ संध्याकाळ महामंडलेश्वर परमानंद गिरीजी महाराज यांचं प्रवचन होत असतं. दररोज 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने अखंड वीणा वादन मंदिरात चालू आहे. आणि परिसरातील भाविक या ठिकाणी जवळपास 17 ते 18 गावं पूर्व भागातून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येत असतात. आणि म्हणून माझं सर्व परिसरातील भाविक भक्तांना विनंती आहे का उद्याच्या कार्यक्रमासाठी, महाप्रसादासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसाद व ज्ञानामृताचा लाभ घ्यावा असं मी सर्व जनतेला आवाहन करतो.
तसं या देवस्थानला कवर्ग तीर्थस्थान म्हणून मिळालेलं आहे आणि तीर्थक्षेत्रामध्ये या आमदार काळे आणि राधाकृष्ण विखे यांनी मदत केली आहे. 70 लाखाची मदत केली आहे. त्या दृष्टीने
स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.